येणाऱ्या पंधरा जानेवारीला पनवेल महानगरपालिकेच्या इलेक्शन्स होत आहेत. Kharghar प्रभाग क्रमांक चारमधून मी नेत्रा किरण पाटील आणि किरण प्रकाश पाटील यांनी उमेदवारी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपण बघतोय की राजकीय सर्व नाट्याच्या नंतर ज्या पद्धतीने आमचं काम सगळं चांगलं असताना, <clears throat> जनसंपर्क चांगला असतानासुद्धा पक्षाने काही अंतर्गत कारणांमुळे असेल किंवा आणखी काही त्यांची विचारधारा असेल, मला माहीत नाही माझं तिकीट का नाकारलं गेलं, परंतु मी जनतेची सतत संपर्कात असते, जनतेचं काम करते आणि असं असतानासुद्धा काम न करणाऱ्या उमेदवारांना तिकीट दिलं गेलं आणि मला दिलं गेलं नाही, याचा कुठेतरी मला नक्की वाईट वाटलेलं आहे. आणि याचा वेळोवेळी मी इथल्या स्थानिक नेतृत्व जे आहे त्यांनासुद्धा विचारणा केली, परंतु त्यांच्याकडून कुठलाही प्रतिसाद किंवा कुठलं उत्तर मला मिळालेलं नाही. त्याच्यानंतर आम्ही जनतेशी जेव्हा संवाद केला, सर्वांचं असं म्हणणं पडलं की ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही काम चांगलं केलं आहे आणि तुम्हाला संविधानाने अधिकार दिलेला आहे की तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज टाका आणि आम्ही सगळे नक्की प्रयत्न करू. उमेदवारी अर्ज भरल्याच्या नंतर इनटॉप टॉवर सेक्टर एकोणीस या ठिकाणी प्रचाराचा नारळ वाढवलेला आहे. आज जे लोकांना धनशक्तीची जी भीती घालून किंवा आणखी काही प्रलोभनं देऊन मतं खेचून आणण्याचा प्रयत्न केला जातो, माझी ही लढाई त्या विरोधात आहे. माझ्या प्रभागाची जनता स्वाभिमानी आणि सुज्ञ सुशिक्षित जनता आहे. जनतेने नेहमी निस्वार्थीपणे आम्हाला मदत केलेली आहे. आमच्या कामाच्या जोरावर त्यांनी आम्हाला मतदान केलेलं आहे आणि यावेळेसुद्धा जो जी धनशक्तीची भीती आम्हाला दाखवण्यात आली, मला Kharghar प्रभाग क्रमांक चारमध्ये हा नेरेटिव्ह सेट करायचा आहे. मला हे दाखवून द्यायचं आहे की माझ्या प्रभागाची जनता ही पैसे घेणारी नाही तर पैसे देणारी आहे आणि उमेदवार निवडून देणारी आहे. आणि मला खरोखर या जनतेवर खूप अभिमान आहे. मला नक्की आम्ही दोघंही निवडून येऊ यात काही शंका नाही.